नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे. आज आपण किडलेल्या दातांबद्दल जाणून घेऊया. आपल्या भारतातील किंवा पूर्ण जगातीलच पाहिलं तरी पन्नास टक्केपेक्षा जास्त मुलांचे दात किडलेले आढळतील. आता कमी वयात दात किडण्याचं कारण काय आहे तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काय काय पाहणार आहोत, किडलेले दात म्हणजे काय, दात कशामुळे किडतात, दात किडण्यासाठी कुठले फॅक्टर आहेत जे खूप जास्त प्रमाणात आणि कॉमनली कारणीभूत आहेत, दात किडू नयेत म्हणून काय करावं आणि किडले तर काय ट्रीटमेंट घेता येईल, तर या गोष्टींची आज आपण माहिती करून घेऊयात. तर आता दात कसे किडतात याच्या आधी आपण नॉर्मल दाताचं कसं स्ट्रक्चर असतं ते बघूयात. तर नॉर्मल दात कसा असतो, तर नॉर्मल दाताला सगळ्यात वरचं एक प्रोटेक्टिव्ह आवरण असतं, तर त्याला म्हणतो आपण इनॅमल. त्यानंतर त्या इनॅमलच्या खाली डेंटिन नावाचं कवच असतं, त्या डेंटिनच्या खाली डेंटल पल्प असतो आणि सगळ्यात खाली हाड असतं जबड्याचं की ज्याच्यामध्ये दात रोवलेला असतो. तर अशा प्रकारे दाताचं स्ट्रक्चर असतं. तर दात किडण्याची सुरुवात कुठून होते, तर या इनॅमल नावाच्या सगळ्यात वरच्या प्रोटेक्टिव्ह कव्हरिंगला जेव्हा डॅमेज होतं तेव्हा दात किडण्याची सुरुवात होते. तर जेव्हा हे इनॅमल डॅमेज होतं तेव्हा आतलं डेंटिन उघडं पडतं आणि मग दाताचं डिमिनरलायझेशन व्हायला सुरू होते, म्हणजे यातले कॅल्शियम वगैरे जे काही मिनरल्स आहेत ते सगळे निघून जायला सुरू होतात आणि मग दातामध्ये ती जी कीड असते ती आत आतपर्यंत शिरायला लागते. तर आता दात किडण्याची सुरुवात कशी होते, तर दात किडायला कारणीभूत जे घटक आहेत ते म्हणजे गोड अन्नपदार्थ. तर आता दात किडण्याची सुरुवात जी होते तेव्हा त्यात कुठले कुठले घटक इन्व्हॉल्व असतात, तर दात, अन्नपदार्थ, कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात असलेले अन्नपदार्थ ज्याला की आपण गोड अन्नपदार्थ म्हणूया, आणि त्यानंतर काही बॅक्टेरिया जे की दातांवर वाढायला सुरुवात होते, तर असे बॅक्टेरिया कारणीभूत असतात. तर या तीन घटकांच्या एकमेकांसोबतचे जे काही रिॲक्शन होतात त्यामुळे मग दात किडायला सुरुवात होते. गोड अन्नपदार्थ जेव्हा दाताला चिटकून राहतात तर तेव्हा हे जे ओरल कॅव्हिटीमध्ये म्हणजे तोंडामध्ये वाढलेले जे बॅक्टेरिया आहेत एक विशिष्ट प्रकारचे, ते त्या अन्नावर जगतात आणि त्या गोड अन्न पदार्थाचं विघटन घडवून काही ॲसिडिक पदार्थ तयार करतात. आता हे ॲसिड जे आहे ते इनॅमलला खराब करून टाकतं, डॅमेज करून टाकतं आणि त्यामुळं दात किडायला सुरुवात होते. इनॅमल ही जी एक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे तर ती जेव्हा डॅमेज होते तेव्हा हे बॅक्टेरिया जे आहे ते आणखी आत आत शिरायला लागतात. शिवाय ॲसिडिटीमुळं हे बॅक्टेरिया जे ते वाढायला मदत सुद्धा होते. तर अशा प्रकारे गोड अन्न पदार्थ आणि बॅक्टेरियाची वाढ ज्यामुळे ॲसिडिक वातावरण ओरल कॅव्हिटीमध्ये म्हणजे तोंडामध्ये तयार होणं हा घटक जो आहे तो दात किडण्याला प्रामुख्यानं कारणीभूत आहे. तर आता लहान मुलांमध्ये दात किडण्याची सुरुवात कशी होते ते आपण बघूया. आता लहान मुलांमध्ये गोड अन्न पदार्थ जसं की सांगितलं हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आपण काय करतो की मुलं चॉकलेट मागतात किंवा मग काही पण गोड ज्यांना खायची सवय असते मुलांना, ते गोड खात राहतात, तर ते खात राहतात सतत. जेवणाच्या वेळी खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही, पण इन बिटवीन the meals जे आहे, दोन जेवणाच्या मध्ये सतत काही ना काहीतरी गोड खात राहणं, चॉकलेट खात राहणं, दातांना चिकटणारे चॉकलेट खात राहणं, हा जो घटक आहे ना तो प्रामुख्याने कारणीभूत आहे. दातांना चिकटणारे चॉकलेट जर सतत खात राहिली मुलं तर त्याचा काही भाग दातांना चिटकून राहतो आणि याच चिटकलेल्या चॉकलेटवर किंवा गोड अन्न पदार्थांवर हे बॅक्टेरिया जगतात, त्यांचं विघटन घडून दाताला डॅमेज करतात. तर तसंच जे की मुलांना बाटलीनं दूध प्यायची सवय आहे त्यांच्यामध्ये जर साखर टाकून सतत बाटलीनं दूध पाजत राहिलं तरीसुद्धा दात किडण्याचं प्रमाण त्यांच्यामध्ये जास्त असतं. तर आता यालाच एक विशेष नाव आहे, त्याला म्हणतात फीडिंग बॉटल सिंड्रोम किंवा मिल्क बॉटल. आता हा मिल्क बॉटल सिंड्रोम काय आहे, तर आपण बघतो की आया किंवा बाळाचे वडील जे आहेत ते बाळाच्या तोंडामध्ये एक खूप रडायला लागले की दुधाची बाटली देतात आणि मग ते बाळ शांत होतं. तर कंटिन्यू ते दूध पित राहतं किंवा मग कधी कधी तसंच दूध पित पित झोपे जातं. कधी कधी बाळ जर झोपेत नसेल तर त्याला झोप लागावी म्हणून सुद्धा त्याला झोपताना बाटलीनं दूध पाजायची सवय पालकांनी लावलेली असते. तर यावेळी काय होतं, बाळ दूध पित पित झोपतं, पण जे तोंडामध्ये साठलेलं दूध आहे झोपण्याच्या अगोदर ते तसंच राहतं आणि मग या दुधाचा खूप काळापर्यंत दाताशी संपर्क राहिला की त्यातले जे कार्बोहायड्रेट्स आहेत ते हे बॅक्टेरिया विघटन करून त्या कार्बोहायड्रेट्सवर जगतात आणि मग बाळाचे दात खराब होतात. त्यामुळे आपण बघतो की दात यायला जस्ट सुरुवात झालेली असते आणि अशा बाळांचे दात किडलेले असतात. तर ह्या दुधाच्या बॉटलमुळं होणारे जे दातांची कीड आहे याला आपण म्हणतो मिल्क बॉटल सिंड्रोम. तर त्यामुळे आपण बघतो की लहान वयातल्या मुलांचे सुद्धा खूप जास्त प्रमाणात दात किडलेले दिसतात. पुढचं कारण आहे की पालकांचा हलगर्जीपणा. पालकांनी जर दात वेळेवर नाही घासले मुलांचे किंवा मुलांना दात घासण्याची सवय नाही लावली, तीन वर्षाच्या खालचे जे मुलं आहेत त्यांचे दात घासणे ही पालकांची स्वतःची जबाबदारी आहे. तर अशा वेळी पालकांचे पालकांनी जर दात घासण्याकडे लक्ष नाही दिलं तर मग हे मुलांनी जे खाल्लेले गोड पदार्थ आहेत, चॉकलेट आहेत, ते तसेच चिटकून राहतील आणि दात किडण्याची प्रक्रिया वाढीस लागेल, आणखी फास्ट होईल. तर दात न घासणे हा आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर आहे मुलांचे दात किडण्यामध्ये. आता आपण बघूयात रॅम्पंट डेंटल कॅरीज, जो की लहान मुलांमध्ये खूप जास्त प्रमाणात आढळून येणारा प्रकार आहे. तो रॅम्पंट डेंटल कॅरीज म्हणजे सर्वच्या सर्व दात अचानक किडायला लागणं. लहान मुलांमध्ये प्रायमरी टीथ, प्रायमरी टीथ म्हणजे ज्याला की आपण दुधाचे दात म्हणतो, ते सगळेच्या सगळे अचानक किडायला चालू होणं याला आपण म्हणतो रॅम्पंट डेंटल कॅरीज. तर हे रॅम्पंट डेंटल कॅरीज ना हा फार भयानक धोकादायक प्रकार आहे, कारण हे प्रायमरी टीथला तर इन्व्हॉल्व करतातच, पण जर ती कीड वेळेवर ट्रीट नाही केली, त्याची ट्रीटमेंट जर वेळेवर नाही घेतली तर मग सेकंडरी डेंटिशन, याचा अर्थ की परमनंट टीथ किंवा कायमचे दात जे नंतर येतात कच्चे दात पडल्यानंतर त्या दातांना सुद्धा ते इन्व्हॉल्व करू शकतात. किंवा जर दाताची कीड वेळेवर नाही ट्रीट केली तर सेकंडरी डेंटिशन जे येतात म्हणजे जे पक्के दात किंवा कायमचे दात जे येतात ते येण्यावर सुद्धा या किडीचा परिणाम होऊ शकतो. ठीक आहे, आता मुलांचे दात किडलेत, पण आता मग समजा त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर मग कॉम्प्लिकेशन काही होऊ शकतात का हे दात किडण्यामुळं? तर हो, नक्कीच कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. जसं की सुरुवातीला मी सांगितलं की दाताची किडण्याची सुरुवात ही इनॅमल डॅमेजमुळे होते, जेव्हा की दातावर काही पांढरे डाग फक्त दिसून येतात, प्रॉपर कीड दिसून येत नाही. जर ते लक्ष नाही दिलं वेळेवर, त्याची ट्रीटमेंट नाही घेतली किंवा कारणीभूत जे घटक आहेत दात किडायला ते जर आपण वेळेवर बदलले नाही तर ही कीड मध्ये मध्ये जाते. ठीक आहे, आणि मग सगळ्यात मधला जो पार्ट आहे ज्याला की आपण डेंटल पल्प म्हणतो, त्या पल्पपर्यंत जर इन्फेक्शन गेलं तर पल्पायटिस नावाचा प्रकार होतो. आणि मग अशा वेळी बाळाला मग किंवा मुलांना थंड पिलं, गरम पिलं तर थंड किंवा गरम पेय पिल्यामुळं किंवा थंड किंवा गरम पदार्थ खाल्ल्यामुळं सेन्सिटिव्हिटी जाणवायला लागते, दातांना मुंग्या येतात किंवा दात दुखतात असं मुलं सांगतात. तसंच जर हा इरिव्हर्सिबल पल्पायटिस झाला म्हणजे परतून न लावण्यासारखं जर या पल्पची इन्व्हॉल्वमेंट झाली तर मात्र त्याला औषध गोळ्या घेतल्याशिवाय ती मुंग्या येणं किंवा दुखणं हा प्रकार थांबवता येत नाही. आता हे पल्पचं इन्फेक्शन सुद्धा जर वेळेवर नाही ट्रीट केलं तर मग हा पल्प नेक्रोसिस होतो, म्हणजे ते पल्प पूर्णपणे मरून जातो किंवा डॅमेज होऊन जातो आणि हे जे इन्फेक्शन आहे हे हाडापर्यंत जातं, म्हणजे जबड्याच्या हाडापर्यंत. आणि त्या हाडाला इन्फेक्शन झाल्यानंतर तिथं डेंटल ॲब्सेस तयार होते, म्हणजे पू तयार होतो आणि पुवाची एक गाठ तयार होते, ज्याला की आपण डेंटल ॲब्सेस म्हणतो. आता हे डेंटल ॲब्सेस सुद्धा जर वेळेवर नाही ट्रीट केली तर मग गाल सुजतो आणि हे इन्फेक्शन सॉफ्ट टिश्यूजला पण पसरू शकतात. तर इतके हे कॉम्प्लिकेशन केवळ दाताच्या किडीकडे दुर्लक्ष केल्यामुळं होऊ शकतात. तर आता हे दात किडू नयेत म्हणून काय करायचं? तर आपण पाहिलं की सगळ्यात महत्त्वाचा घटक हा आहे की गोड पदार्थ सतत खात राहणं. त्यामुळं सारखं सारखं दाताला चिटकून राहणारे चॉकलेट्स किंवा दाताला चिटकून राहणारे गोड पदार्थ तुमच्या मुलांना देऊ नका खायला. जरी द्यायचे असतील तरी सुद्धा इन बिटवीन the meals देऊ नका, म्हणजे दोन जेवणाच्या मधल्या काळामध्ये देऊ नका. जेवण करताना जर तुम्ही दिले तर चालेल, कारण जेवण केल्यानंतर पाणी पिण्यात येतं, ते पदार्थ खाऊन टाकले जातात. पण जेवढ्या फ्रिक्वेंटली हे पदार्थ आपण देऊ तेवढं दात किडण्याचं प्रमाण आणि त्याचे चान्सेस जास्त राहतील. तसंच फक्त गोड पदार्थ किंवा चॉकलेट्स यामुळेच होऊ शकतं का? नाही, तर ज्याच्यामध्ये शुगर आहे जास्त प्रमाणात असे फ्रूट ज्युसेस किंवा पॅक्ड ज्युसेस जे येतात ते जे मुलांना खूप आवडतात, ठीक आहे, तर असे ज्युसेस जरी सारखं सारखं आपण प्यायला देत असू बाळांना, मुलांना, तरी सुद्धा तो सेम इफेक्ट मिळतो आणि दात किडण्याची प्रक्रिया जी आहे ती लवकर होते आणि लवकर अशा मुलांचे दात किडलेले आपल्याला दिसून येतात. तर सांगायचं काय की इन बिटवीन the meals जो पिरियड आहे, दोन जेवणाच्या मधला काळ, त्यामध्ये मुलांना सतत दाताला चिकटून राहणारे चॉकलेट्स, गोड पदार्थ किंवा शुगर कंटेनिंग ड्रिंक्स म्हणजे गोड पेय त्यांना सतत प्यायला देऊ नका. त्यानंतर दुसरं काय करू शकतो आपण दात किडू नये म्हणून, मुलांचे दात घासा. तीन वर्षाच्या खालच्या मुलांचे दात घासणं ही पालकांची जबाबदारी आहे. यासाठी तुम्ही सॉफ्ट टूथब्रश वापरू शकता आणि फ्लोरिनेटेड टूथपेस्ट वापरा, ज्याच्यामध्ये की फ्लोराईडचं प्रमाण आहे. फ्लोराईड हा असा घटक आहे जो दात किडण्यापासून वाचवतो, इनॅमलला बळकट करतो, त्यामुळे फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट वापरा त्यासाठी. आता हे किती वापरायची टूथपेस्ट, तर ही टूथपेस्टचं प्रमाण हे अतिशय कमी असलं पाहिजे. सहा वर्षांपेक्षा कमी असलेल्या मुलांमध्ये हरभऱ्याच्या दाण्या एवढीच टूथपेस्ट घेतली पाहिजे आणि तीन वर्षाच्या खालच्या मुलांमध्ये एक केवळ एक पातळ लेअर घेतली पाहिजे किंवा ग्रेन साइज्ड, ग्रेन साइज म्हणजे धान्याच्या कणा एवढी टूथपेस्ट घेतली पाहिजे, जास्त नाही, नाहीतर एक्स्ट्रा फ्लोराईड झाल्यामुळे हार्म सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर तिसरी गोष्ट आपण काय करू शकतो मुलांचे दात किडू नये म्हणून, तर सतत बाटलीनं दूध पाजणं किंवा बाटलीनं गोड पेय पदार्थ देणं टाळा. जसं की बाळ झोपत नाहीये म्हणून त्याला बाटलीनं दूध प्यायला दिले आणि झोपवले, बॉटल तशीच तोंडात धरून बाळ झोपी गेले, किंवा बाळ रडतंय किंवा इतर काहीच खात नाही मग दूध तरी त्याच्या पोटात जाईल म्हणून सतत बॉटलनं दूध पाजणं हे टाळा. बॉटलनं दूध पाजणं हे दात किडायला फार प्रवृत्त करतं. तर अशा तऱ्हेने आपण तीन गोष्टी बघितल्या. एक तर सतत गोड पदार्थ खायला देणं टाळा, दुसरं बॉटलने दूध पाजणं टाळा आणि बाळाचे दात वेळेवर आणि नीट घासा. आणि चौथी गोष्ट की जर दात किडलेच तर त्याचे वेळेवर डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट घ्या.